नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घरबसल्या कशाप्रकारे अपंगत्वाचे प्रमाणपत्र म्हणजेच डिझॅबिलिटी सर्टिफिकेट फ्रीमध्ये घरबसल्या क- कसे काढू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवर यायचे आहे. ही प्रोसेस तुम्ही मोबाईलवर सुद्धा करू शकता आणि तेथे U D I D search करून एक नंबराची लिंक येते, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक नंबराचा ऑप्शन दिसेल की apply for U D I D, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली स्क्रॉल डाऊन करून यायचे आहे आणि चेक बॉक्सवर क्लिक करून तुम्हाला ही सर्व माहिती वाचायची आहे आणि सबमिट ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पाच ऑप्शन दिसतील: I have never obtain, I do not have disability, I have apply, I have obtain disability. तर तुम्हाला I have never obtain my any disability certificate त्यावर क्लिक क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर रजिस्ट्रेशनचा फॉर्म दिसेल. हा फॉर्म तुम्हाला आता भरून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला इथे ॲप्लिकंटचे फुल नेम विचारलेले आहे, तर इथे ॲप्लिकंटचे फुल नेम तुम्हाला इथे टाकायचे आहे. तर मी आता ॲप्लिकंटचे नाव, त्यांच्या वडिलांचे नाव आणि सरनेम असे टाकून घेतलेले आहे. प्रायव्हसीसाठी मी येथे माहिती हाईड केलेली आहे. त्यानंतर ॲप्लिकंटचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकंटचा मेल I D टाकायचा आहे. प्रायव्हसीसाठी मी ही सर्व माहिती हाईड करून ठेवलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकंटची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. तर मी आता ॲप्लिकंटची इथे पूर्ण डेट ऑफ बर्थ टाकत आहे. डेट ऑफ बर्थ टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे विचारलेले आहे जेंडर, तर ते जेंडरमध्ये मेल सिलेक्ट असं केलेले आहे. फिमेल असेल तर फिमेल, ट्रान्सजेंडर असेल तर ट्रान्सजेंडर तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर name of applicant, father, mother, guardian, तर ह्या ॲप्लिकंटला कोण त्यांचा सांभाळ करते ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. तर मी ते वाईफ असे सिलेक्ट केलं आहे आणि वाईफचे इथे पूर्ण नाव तुम्हाला ते टाकायचे आहे. जर मुलगा सांभाळत असेल तर मुलाचे नाव टाकले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर आता नेम ऑफ गार्जियन टाकलेले आहे. त्यानंतर गार्जियनचा तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे फोटो आणि सही अपलोड करायचा आहे. फोटो हा पाच ते शंभर के बीमध्ये असला पाहिजे आणि पस्तीस गुणिले पंचेचाळीस एम एम याची साईज असली पाहिजे. ही साईज कशी करायची यासाठीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे मी फोटो अपलोड अपलोड केलेला आहे. त्यानंतर इथे सही अपलोड केलेली आहे. त्यानंतर आता इथे विचारलेलं आहे की do you have Aadhaar card, तर तुम्हाला इथे येस करायचे आहे. आधार नंबर काय असेल तो बारा अंकी तुम्हाला इथे आधार कार्डचा नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे आधार कार्डचा नंबर टाकलेला आहे. I agree to share Aadhaar information with government department. त्यानंतर आयडेंटिटी प्रूफवर क्लिक करून आधार कार्ड सिलेक्ट करून इथे आधार कार्ड अपलोड करायचे आहे. आधार कार्ड हे दहा ते पाचशे के बीमध्ये असले पाहिजे. तर मी इथे आधार कार्ड अपलोड करून घेतलेलं आहे. येथे residential address as per Aadhaar card असेल तर येस, नसेल तर नो करायचे आहे. तर इथे आहे येस करून मी आता आधार कार्डवरील जो ॲड्रेस आहे तो संपूर्ण ॲड्रेस येथे व्यवस्थित टाकून घेत आहे. तुम्हालाही आधार कार्डनुसार जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस तुम्हाला इथे ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्सला टाकून घ्यायचा आहे.
ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला इथे स्टेटमध्ये तुमची स्टेट सिलेक्ट करायची आहे. हा ॲड्रेस मी संपूर्ण आता व्यवस्थितपणे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे स्टेट सिलेक्ट करायचे आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका. त्यानंतर तुम्हाला तुमचे गाव सिलेक्ट करायचे आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्डवर जो पिनकोड आहे तो पिनकोड इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्या गावचा पिनकोड जो असतो सहा अंकी, तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आता डिझॅबिलिटी टाईप विचारलेले आहे, म्हणजेच कोणत्या प्रकारचे डिझॅबिलिटी आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. यामध्ये भरपूर सारे ऑप्शन आहेत. तुम्हाला जो प्रॉब्लेम झाला असेल तो प्रॉब्लेम तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. Blindness, low vision, hearing, locomotor. Locomotor म्हणजे चालताना येणारे असे. तुम्हाला जर अर्थ समजला नाही तर ते तुम्हाला कॉपी करून तुम्ही गुगलवर इंग्लिश टू मराठी करून त्याचा अर्थ बघू शकता. इथे खूप सारे ऑप्शन आहेत. तर मी आता इथे speech and language disability select केलेलं आहे आणि हिअरिंग इम्पेअरमेंट. त्यानंतर डिझॅबिलिटी ड्यू टू ॲक्सिडेंट आणि डिझॅबिलिटी बाय बर्थ म्हणजे जन्मापासून आहे की नाही ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आणि कधीपासून झाले आहे तर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर इथे विचारले आहे की तुम्ही बाहेरच्या जिल्ह्यात किंवा राज्यामध्ये हॉस्पिटलमध्ये तुम्ही उपचार घेत आहात की नाही, तर तुम्हाला येस किंवा नो करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जवळपासची हॉस्पिटल सिलेक्ट करायचे आहे आणि कॅपचा टाकून टिक बॉक्सवर क्लिक करून सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सर्व माहिती प-, पुन्हा एकदा चेक करायची आहे. त्यानंतर फायनल सबमिट नंबर ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला सबमिशन करून घ्यायचे आहे. त्यानंतर डाउनलोड ॲप्लिकेशन आणि डाउनलोड रिसिप्ट येथे दोन ऑप्शन दिसतील. या दोन्ही पावत्या म्हणजेच दोन्ही ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहेत आणि हे ॲप्लिकेशन घेऊन तुम्हाला तुमच्या जवळपासचे जे हॉस्पिटल निवडलेले होते त्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जाऊन चेकिंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर दहा ते पंधरा दिवसानंतर तुम्हाला मेसेज येईल, तुमची U D I D certificate issue झाले आहे. तर तुम्हाला पुन्हा गुगलवर यायचे आहे, यू डी आय डी अशी सर्च करायची आहे. त्यानंतर तुम्हाला P W D log in असं ऑप्शन दिसेल. इथे तीन नंबरला सुद्धा आहे आणि इथे वर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल P W D log in, तर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एनरोलमेंट नंबर तुम्हाला जो ॲप्लिकेशनवर मिळालेला होता तो नंबर एनरोलमेंट नंबर टाकायचा आहे. एनरोलमेंट नंबर टाकून तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. तर आता मी तुम्हाला हे U D I D card म्हणजे डिझॅबिलिटी सर्टिफिकेट कसे डाउनलोड करायचे आहे हे दाखवत आहे. तर त्यानंतर तुम्हाला चार प्लस चार कॅपचा आठ असे टाकून लॉग इन करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे पेज दिसेल.
त्यामध्ये तुम्हाला लेफ्ट साईडला वरून म्हणजे खालून चार आणि तीन नंबरला तुम्हाला ऑप्शन दिसेल ई डिझॅबिलिटी सर्टिफिकेट आणि U D I D card. तर त्यावर ई डिझॅबिलिटी सर्टिफिकेट मी आता क्लिक करत आहे. क्लिक केल्यानंतर आता माझे ई डिझॅबिलिटी सर्टिफिकेट डाउनलोड झालेले आहे. तर ह्याची तुम्हाला प्रिंट मारून लॅमिनेशन करून घ्यायचे आहे, कारण ते तुम्हाला कायमचे डिझॅबिलिटी सर्टिफिकेट तुमच्यासाठी असणार आहे. तर अशा प्रकारे तुमचे डिझॅबिलिटी सर्टिफिकेट असेल. त्यानंतर तुम्हाला U D I D card कसे डाउनलोड करायचे त्यावर तुम्हाला क्लिक करून U D I D card तुमचे डाउनलोड झालेले आहे. त्यावर तुम्हाला ते आता ओपन करून दाखवत आहे. तर ते कार्ड तुम्हाला अशा प्रकारचे दिसेल. त्या ह्याची तुम्हाला प्रिंट मारून लॅमिनेशन करून घ्यायचे आहे. तर आता मी तुम्हाला सांगितले आहे की तुम्ही कशा प्रकारे डिझॅबिलिटी सर्टिफिकेट आणि U D I D card download कसे करायचे हे तुम्हाला सांगितलेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि अप्लाय करताना काही अडचण आल्यास कमेंट करा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. आणि जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड करत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.